मध्य प्रदेश इंदोर या ठिकाणी शालेय आंतर क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या क्रीडा स्पर्धेत म्हसवड येथील मेरी माता विद्यालयाच्या विद्यार्थिनी आसावरी मेळावणे हिने 16 वर्ष वयोगटाखालील रायफल शूटिंग स्पर्धेत एक गोल्ड मेडल मिळवताना नवीन विक्रम केलेला आहे. आज या ठिकाणी आपण आसावरीचे कोच आणि या विद्यालयाचे फादर यांना भेटून तिच्या या यशाबद्दलची माहिती जाणून घेणार आहोत. मेरी माता विद्यालयाचे क्रीडा शिक्षक आकाश गुजरे यांनी जे क्रीडा स्पर्धा झाली, या क्रीडा स्पर्धेत कोच म्हणून आसावरीला जे प्रमोट केलं आणि तिने जे गोल्ड मेडल मिळवलं त्याबद्दल त्यांना विचारणार आहोत. सर, आसावरी मेळावणे हिने रायफल शूटिंग स्पर्धेत गोल्ड मेडल मिळवताना नवीन विक्रम निर्माण केलेला आहे. काय सांगाल आपण याबद्दल?
तर पहिल्यांदा 2000 आपण 22 साली इथं मेरी माता हायस्कूलमध्ये शूटिंग रेंज सुरू केली. रायफल शूटिंग सारखा एवढा महाग खेळ आहे, जो शहरामध्ये म्हणजे फक्त उच्च प्रभू लोकांचा खेळ समजला जातो, पण आमच्या मेरी माता हायस्कूलच्या प्राचार्य फादर सानू यांनी हा खेळ मेरी माता इथं विद्यार्थ्यांना मोफत उपलब्ध करून दिला, त्या गण विद्यार्थ्यांना उपलब्ध करून दिला. आणि त्यातनं जे आज आसावरी असेल किंवा स्वरा आहे, सई आहे आणि आमच्या विद्यालयाचा आर्यन कुंभार म्हणायचा मुलगा आहे, तो आता 14ची नॅशनल चालू आहे शालेय स्पर्धा, तर त्याच्यामध्ये तो आज मेडल, आजच त्यानं मेडल घेतलं या ठिकाणी, सिल्वर मेडल राष्ट्रीय स्पर्धेत घेतलेला आहे. त्यानंतर आसावरीनं अंडर 17 गटात मुलींच्या राष्ट्रीय विक्रमाला ओपन साईड प्रकारात गवसणी घातली, तर 400 पैकी 370 गुण तिनं मिळवले आणि तो एक आजपर्यंतचा त्या प्रकारातला रेकॉर्ड स्कोअर तिनं त्या ठिकाणी प्रस्थापित केला. आणि यामध्ये तिचं करावं तेवढं कौतुक आहे, कारण तिला प्रथमतःच तर या ज्या आपल्या ठिकाणी ज्या मशीन्स आहेत, ज्या शूटिंग रेंज, ती मॅन्युअल प्रकारची आहे, म्हणजे साधी म्हणतो आपण तशी आपल्या भाषेत. तर त्या ठिकाणी अत्याधुनिक मशीनवरती पहिल्यांदाच स्पर्धा झाल्या, कधीही त्या इव्हेंटच्या स्पर्धा त्यामध्ये होत नाहीत. आणि त्या स्पर्धा झाल्या असताना सुद्धा अचानक त्या ठिकाणी स्पर्धा तशा वातावरणात करायला लागली असताना सुद्धा तिनं योग्य प्रकारे तिथं स्पर्धा केली आणि एवढा चांगला स्कोर केला की तिची ऑलिम्पिकमध्ये ज्या इंडियाकडून ज्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे किंवा इंडियाकडून ज्यांनी रिप्रेझेंट केलं ऑफिशियल म्हणून, असे तिथले मध्य प्रदेशचे शुक्ला सर, त्यांनी तिला स्वतः भेटून बोलवून तिचं अभिनंदन त्या ठिकाणी केलं. त्या ठिकाणी जे खेळाडू उपस्थित आहेत यामध्ये आसावरी सतीश मेळावणे हिनं आत्ताच इंदोर येथे झालेल्या 68व्या शालेय राष्ट्रीय नेमबाजी स्पर्धेमध्ये दुहेरी सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. तिने त्या ठिकाणी वैयक्तिक आणि सांघिक दोन्ही प्रकारामध्ये तिने सुवर्ण पदक मिळवलेलं आहे. अशी कामगिरी करणारी ती आपल्या सातारा जिल्ह्याची पहिलीच खेळाडू आहे. तर तिनं या स्पर्धेबरोबरच पुढेही भविष्यात तिचं ऑलिम्पिकमध्ये भारतासाठी पदक मिळवण्याचं स्वप्न आहे. त्यानंतर या ठिकाणी दुसरी जी खेळाडू उपस्थित आहे ती सई देशमुख. ती पिलीव गावची खेळाडू असून तिनं आजपर्यंत राष्ट्रीय रायफल असोसिएशन मार्फत घेण्यात येणाऱ्या जवळजवळ 7 ते 8 राष्ट्रीय स्पर्धांमध्ये सहभागी नोंदवला आहे आणि ती भारतीय टीमच्या निवड चाचणी म्हणजे सिलेक्शन ट्रायल सुद्धा देत आहे. त्याचबरोबर स्वरा कलडोने ही जी मुलगी आहे, हिनंही असोसिएशन मार्फत ज्या घेण्यात येणाऱ्या राष्ट्रीय स्पर्धा आहेत त्यातून यावर्षी प्रथमतःच राष्ट्रीय स्पर्धेत सहभाग नोंदवलेला आहे आणि तीही इंडियन टीमच्या सिलेक्शन ट्रायल देत आहे. असे आमच्या विद्यालयाचे जवळजवळ 15 ते 16 खेळाडू असे आहेत की जे रायफल शूटिंग खेळात राष्ट्रीय स्तरावरती प्रावीण्य मिळवलेलं आहे किंवा त्यांनी भारतीय संघासाठी निवड चाचणी जी घेतली जाते राष्ट्रीय रायफल असोसिएशन मार्फत, त्यामध्ये ते सहभागी होत आहेत. तर फक्त निव्वळ रायफल शूटिंग खेळच नव्हे तर आमच्या विद्यालयाच्या मार्फत बेसबॉल, त्यानंतर सॉफ्टबॉल, कराटे यांसारख्या दुसऱ्याही खेळांमध्ये अनेक खेळाडू असे आहेत की ज्यांनी राष्ट्रीय स्तरापर्यंत किंवा आंतरराष्ट्रीय स्तरापर्यंत निवड मिळाली. बेसबॉलमध्ये आमचा सौरभ गायकवाड हा जो माजी खेळाडू आहे, त्याने प्रथमतःच आयोजित करण्यात येणारी जी दुबई येथे जी लीग आहे बेसबॉल युनायटेड, त्यामध्ये प्रतिनिधित्व करणारा तो भारताचा पहिला खेळाडू आहे आणि त्याला त्यामध्ये त्याचे माजी क्रीडा शिक्षक विद्यालयाचे विष्णू सर त्यांनी त्याला त्यावेळी मार्गदर्शन केले आणि जवळजवळ 5 वेळा आमचं विद्यालय जे आहे ते महाराष्ट्रामध्ये पहिल्या क्रमांकावर बेसबॉलमध्ये राहिलेलं आहे. तर वेगवेगळ्या ऍक्टिव्हिटीच्या माध्यमातून आम्ही खेळाडूंना वेगवेगळ्या खेळाकडे प्रोत्साहन करणे. क्रिकेट, आता आम्ही क्रिकेटसाठी नवीन खेळाडूंना म्हणजे प्रशिक्षक ठेवून क्रिकेट, त्याचबरोबर बेसबॉल आणि कराटे यांसारख्या खेळांमध्ये विद्यार्थ्यांना कसा सहभाग नोंदवता येईल. त्याचबरोबर बुद्धिबळ खेळामध्ये सुद्धा आमचे जवळजवळ विभाग स्तरापर्यंत यावेळेस खेळाडू गेले आहेत आणि आमच्या शाळेने यावर्षी सातारा जिल्ह्यात सर्वाधिक जिल्हास्तरीय खेळाडूंनी सहभाग नोंदवण्याचा यावेळेस आमची शाळा अग्रगण्य आहे.
या ठिकाणी आसावरी सुद्धा उपस्थित आहे. आसावरी, काय सांगशील? तुला फार मोठं यश मिळालेलं आहे, या यशाबद्दल काय सांगशील?
मी आसावरी सतीश म्यावणे, 9वी इयत्तामध्ये शिकते मेरी माता हायस्कूलमध्ये आणि आता मी 68व्या नॅशनल गेम्समध्ये सहभागी झाले होते आणि तिथं मी दोन गोल्ड मेडल मिळवले. एक म्हणजे जे ग्रुप मेडल आहे आणि एक जे इंडिव्हिज्युअल आहे. तर मी प्रॅक्टिस करते ते म्हणजे 1-1.5 वर्ष झाल्यापासून आणि मी इथं म्हणजे ज्यांचे आभार मानू इच्छिते ते म्हणजे आमचे प्राचार्य म्हणजे फादर सानू, सर्व शिक्षक आणि अजून आकाश सर सुद्धा, ज्यांनी खूप सपोर्ट केला आणि माझे पॅरेंट्स सुद्धा. Thank you.
Asavari सोबत अन्यही काही या शाळेतील विद्यार्थिनी आहेत ज्यांनी अनेक क्रीडा प्रकारात सहभागी होत शाळेला यापूर्वी मेडल मिळवून दिलेले आहे. काय सांगाल तुम्ही, आसावरीने जे यश मिळवलंय आणि तुम्ही अनेक स्पर्धेमध्ये सहभागी होत असता, तर काय सांगचाल याबद्दल?
माझं नाव सई देशमुख. मी इयत्ता 11वीमध्ये शिकते मेरी माता हायस्कूलमध्ये. आम्हाला फादर सानू यांनी शूटिंग रेंज आमच्या परिसरात इथे मिळवून दिली, त्याबद्दल त्यांचं खूप खूप आभारी आहे मी त्यासाठी. आणि आमचे आकाश सर जे आम्हाला सपोर्टच करत आलेत आतापर्यंत, त्यांच्यामुळे मी आजपर्यंत ज्या स्पर्धा खेळल्या आणि जे यश मिळालं त्यांच्यामुळे मिळालं. आभारी आहे.
तू काय सांगशील?
माझं नाव स्वरा कलढोणे आहे. मी आता आठवीमध्ये मेरी माता हायस्कूलमध्ये शिकत आहे. आणि मलाही खूप स्कूलनी पण आणि आकाश सरांनी आणि माझ्या पॅरेंट्सनी पण खूप सपोर्ट केला आहे आणि मला खूप चांगलं वाटतंय.
Mary Mata School is so happy today because our three students have secured national level scores. So we are giving all the best and all the success to our students. Mary Mata always are in front for the education and the extracurricular activities. We have all the activities here for our students. We are giving our maximum to our students. So that is the results are with us. So wishing you all the best and all the success.
Nagnath डोंबेसह महेश कांबळे, राजयोग न्यूज, म्हसवड.